उदयनराजे भोसले यांच्या नावाने आमिर खान यांना फोन.
हे माझा पर्सनल नंबर नाहीये, आमिर सरकडे आहे माझा पर्सनल नंबर.
तुम्हाला काय आहे सर? तुमचा हा नंबर नाही आहे?
ऑफिस ऑफिसचा आहे.
अच्छा.
हा, ते हे पण माझ्यासोबतच असतं नंबर आणि अं, पण पर्सनलच आहे नंबर पण. काय आम्ही आमिर सरांना ह्याच्यावरच बोलले होतो अगोदर.
सर, तुमचा नक्की पर्सनल कोणता ते सांगा. उगाच काय होईल माहिती आहे मला, आमिर सर ओळखते.
हे हे ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा, ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट करा. मी आमिरला ह्याच्यावरच कॉन्टॅक्ट केलेला आहे.
हा का?
हो.
ठीक आहे, सांगतो मग. चलो.
क- परवा येणार ना?
हो.
चालेल.
तोतयागिरीचा प्रकार उघड. सिने अभिनेते आमिर खान यांना खासदार उदयनराजे भोसले यांच्या नावानं फोन आणि मेसेज करून तोतयागिरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उदयनराजे भोसले यांचे स्वीय सहाय्यक पंकज चव्हाण यांनी याबाबत सातारा येथील शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अज्ञात व्यक्तीने उदयनराजे भोसले यांच्या नावाचा वापर करून आमिर खान यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंकज चव्हाण यांना आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे पाचगणी येथील मित्र अमीन यांचा फोन आला होता. महाराजांना सिनेस्टार आमिर खान यांना भेटायचे असून त्यांच्या भेटीची वेळ कधी मिळेल अशी विचारणा अमीन यांनी केली. आमिर खान यांनी महाराजांना फोन केला असता ते फोन उचलत नसल्याचेही त्यांनी सांगितले. यावर पंकज चव्हाण यांनी उदयनराजे भोसले यांच्याशी थेट संपर्क साधून त्यांना आमिर खान यांना भेटायचे आहे का अशी विचारणा केली. त्यावेळी महाराजांनी त्यांना कोणालाही भेटायचे नसल्याचे स्पष्ट केले. या प्रकारानंतर पंकज चव्हाण यांनी पुन्हा अमीन यांना फोन केला. अमीन यांनी आमिर खान यांच्या पी ए बॉबी यांचा नंबर देऊन खात्री करण्यास सांगितले. पंकज चव्हाण यांनी बॉबी यांच्याशी संपर्क साधून आमिर खान यांना महाराजांना भेटायचे आहे का अशी विचारणा केली. त्यावेळी बॉबी यांनी पंकज चव्हाण यांना एक मेसेज पाठवला. या मेसेजमध्ये मी साताऱ्यातून खासदार उदयनराजे भोसले बोलतोय, माझ्या मित्रास तू भेटणार होतास, त्याच्या कामाचे काय झाले, तुझ्या मॅनेजरशी बोलून घे आणि त्याचे काम करून दे असे लिहिलेले होते. विशेष म्हणजे हा मेसेज चौऱ्याण्णव बावीस तीन शून्य शून्य सहाशे सात आठ नऊ नऊ तीन आठ दोन आठ नऊ शून्य सात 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 पाच शून्य सात आठ सहा आठ शून्य या तीन वेगवेगळ्या नंबरवरून पाठवण्यात आला होता. पंकज चव्हाण यांनी तातडीने हे नंबर तपासले असता ते महाराजांचे नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी या नंबरची ट्रू कॉलरवर पडताळणी केली असता त्यावर छत्रपती उदयनराजे भोसले असे नाव दिसत होते. ही बाब त्यांनी तात्काळ खासदार उदयनराजे भोसले यांच्या निदर्शनास आणली. महाराजांच्या नावाचा वापर करून तोतयागिरी करणाऱ्या आणि आमिर खान यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत पंकज चव्हाण यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून चार मिनिटां वाजल्यापासून ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत सातारा येथून अज्ञात व्यक्तीने या नंबरवरून आमिर खान यांना फोन आणि मेसेज करून फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. या घटनेमुळे राजकीय आणि सिनेवर्तुळात खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
अ, आज शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आपण काही तोतया जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून अ, वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेंकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात, त्यांची भेट घेतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात. पण लोक मोठमोठी प्रतिष्ठित लोक जी असतात, जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की अ, बॉलिवूडमधील सुपरस्टार आमिर खान यां- यांना मी उदयनराजे भोसले बोलतोय असं सांगून वारंवार मेसेज केले. मी त्यांचा पी ए बोलतोय म्हणून अजून एक मेसेज केला, कॉल केले. व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे असे वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला. आणि अ, मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोललाय तो त्याच्याशी आणि अ, खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतली आहे. मी उदयनराजेंचा मित्रच आहे, मला उदयनराजेंनीच पाठवले, ते तुमच्याशी फोनवर बोलले असं सांगून त्यांनी त्यांची फसवणूक केली आहे. आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अ, अशा तोतयागिरी करणाऱ्या अमानत शेख, आम्ही त्याची माहिती घेतली सगळी, तर त्यांनी ट्रू कॉलरवरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःचं नाव टाकले. परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंटमधनं त्याची सगळी प्रॉपर माहिती घेतली केस केल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर, तर त्याच्यात अमानत शेख हा इसमाचं नाव येतंय.
आता तुम्ही जो गुन्हा दाखल केला त्याच्यामध्ये जे सिनेस्टार आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे काही केली का त्या भेटीमध्ये किंवा काय असं काय समोर आले का?
मागणी म्हणजे त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे, महाराजांनी मला पाठवले, त्यांच्या काही एन जी ओसाठी त्यांना मदत मागणे, अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. परंतु हा खरोखर खूप अ, गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये ज्यांचं अ, काही अस्तित्व जे आहे त्या ह्याचा फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम ही अशी तोतयागिरी करणारे लोक आहेत, अमानत शेख सारखे, तर हे चुकीचं आहे. आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी ही आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर कोणी असं करत असेल महाराजांचं खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल करून लोकांना फसवत असतील किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने अ, प- त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं. यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांनी, आपल्या पी आय साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांवर गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.